रोह्यात धाटावमधील एक्सेल कंपनीत आढळला सुपरवायझरचा संशयास्पद मृतदेह. कंपनीच्या प्रवेशद्वारावर नातेवाईकांची गर्दी. रोहा तालुक्यातील धाटाव औद्योगिक वसाहतीमध्ये एक्सेलसारख्या बड्या कंपनीत एका सुपरवायझरचा संशयास्पद मृतदेह आढळल्याने सर्वत्र खळबळ उडालेली आहे. मृत झालेल्या व्यक्तीचा मृत्यू नेमका कशाने झाला हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र या घटनेने परिसरात चांगलीच खळबळ उडाली असून ही अशा प्रकारची पहिलीच घटना असल्याने खेद व्यक्त होत आहे. मृत व्यक्ती ही सुपरवायझर असून रात्री त्या व्यक्तीने लॉकरमध्ये असलेली कागदपत्रे नेण्यासाठी गेटवरून परवानगी घेऊन कंपनीच्या आवारात प्रवेश केला. परंतु बराच वेळ झाला तो व्यक्ती बाहेर न आल्याने शोधाशोध सुरू केली. पहाटेपर्यंत शोधाशोध सुरू होती, परंतु सापडला नाही. अखेर पोलिसांची मदत घेऊन CCTVच्या आधारे मृत व्यक्तीचा शोध घेतला असता आज पहाटे त्याचा पाण्यात पडलेला मृतदेह आढळला. मृत झालेल्या व्यक्तीचे नाव प्रमोद घोसाळकर, राहणार दत्त महिमा अपार्टमेंट, दमखाडी, रोहा येथील असून तो कंपनीत एका कॉन्ट्रॅक्टमध्ये सुपरवायझर म्हणून काम करीत होता. धाटाव औद्योगिक वसाहतीमध्ये अशी घटना पहिल्यांदाच घडल्यामुळे या परिसरात चांगलीच खळबळ उडाली असून संबंधित घटनेचा रोह्याचे पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्यासह सर्व सहकारी अधिक तपास करीत आहेत. BBL Marathi न्यूजसाठी प्रतिनिधी शशिकांत मोरे, रोहा.
ती प्रोसिजर पूर्ण करून आम्ही त्याला कामाला घेऊ असं आश्वासन दिलं. त्यांनी आणखी एक रिक्वेस्ट केली की या कुटुंबाला काही थोडीफार मदत करता आली तर बघा. तर आमचे जे साईट हेड आहेत सपाटे साहेब, त्यांनी आमच्या वरिष्ठांना आम्ही कळवू, आत्ताच आम्ही कुठला शब्द देऊ शकत नाही, परंतु वरिष्ठांना कळवून काय करता येईल का असं सांगितलं. नंतर कॉन्ट्रॅक्टरला बोलवलं. कॉन्ट्रॅक्टरने त्यांना 2 लाख रुपयाची मदत, माझ्या माहितीप्रमाणे 2 लाख रुपयाची मदत आणि जे काही लिगल ड्यूज आहेत ते सगळं देऊ असं कबूल केलं. कारण त्यांनी ऑलरेडी त्या फॅमिलीला बरीच मदत केलेली आहे असं त्यावेळेला त्यांनी सांगितलं. आणि जी काही मदत आहे ती सगळी आणि त्या फॉर्मॅलिटीज आम्ही कंप्लीट करून त्यांना कुटुंबाला मदत करण्याचा प्रयत्न करू. त्याच्यानंतर 6:30 6:45पर्यंत ते मॅटर पूर्ण संपलं. त्यानंतर टँकमधून बॉडी काढण्यात आली, ॲम्ब्युलन्सला बोलवून बॉडी पोस्टमार्टमला पाठवून दिली. अशा प्रकारे सगळ्यांच्या सहकार्याने व्यवस्थित ती गोष्ट पार पडली. एक गोष्ट ह्याच्यात सांगण्यासारखी आहे, आमचा निग्लिजन्स म्हणण्यापेक्षा माणुसकी आम्ही दाखवली आणि त्या माणुसकीमुळे पुऱ्या MIDCला जो काही धडा मिळाला पाहिजे तो मिळाला. यापुढे आमच्या कंपनीमध्ये कुठलीही व्यक्ती, अनोळखी व्यक्ती असेल, ओळखीची व्यक्ती असेल तरी तो आमची जी काही सिक्युरिटी आहे त्याच्या ज्या काय आम्ही फॉर्मॅलिटीज किंवा आमचे जे काही याच्या पुढच्या ज्या सिस्टीम्स असतील त्या पूर्ण केल्याशिवाय आत येणार नाही, हे याची आम्ही नक्कीच दक्षता घेऊ आणि ह्यापुढे असा कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही याची ॲज अ कंपनी म्हणून आणि ॲज अ HR manager म्हणून मी तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.